इथे आयुष्यात बदल झाला ना, आलाप पण वर गेला. कोई ना रोको दिल की उड़ान को, दिल वो चला. आज फिर जीने की तमन्ना है, आज फिर जीने का इरादा है. हे इतकं इतकी ताकद त्या कंपोजिशनमध्ये येते कुठून? बर्मनदा तर इतके जादूगार होते. ओ नदिया किनारे हेराए आई कंगना. आ, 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 पिया बिना. सगळी गाणी आलापाने सुरुवात होतात. अब तो है तुमसे हर खुशी अपनी. आलापाला महत्त्व इतकं आहे की गाईडमधली नायिका बंडखोर आहे. गाईडमधली रोझी आहे ती आता अन्याय सहन करून विटलेली आहे आणि तिला तिचं नवीन आयुष्य सुरू करायचं आहे. काय म्हणते ती? कुछ कहती आंखें मेरे पास, जो भी चाहे गई, जो भी चाहे गई. आलाप कसा आहे तो? हो दडप. ह्या आलापाचं कंपोजिशन करून बर्मनदा थांबले असते तर तो वाया गेला असता. बाईंनी त्याचा उच्चार असा केला. हेच सूर पुन्हा ताळा ताळा करायचाच, त्याशिवाय पुढे जायचं नाही. हेच सूर, आलापाला शब्द नाहीच आहेत, हेच सूर मी अशा पद्धतीने घेऊन दाखवते बघा. हो असं वाटतं पुढे आता अलका कुबल आणि ते सगळं सगळे चालले रडारड. खूप कलंदर असं व्यक्तिमत्व होतं. आणि गंमत बघा, जिथे जिथे ज्यांना त्यांना वाटलं की इथे शायरी खूप जड आहे, शेरो शायरीवाली गाणी असतील ते असिस्टंट म्हणून जय इनपुट्स, शेवटी स्वतःचा एक बर्मन शिक्का त्याच्यावर मारून ते गाणं पुढे जात होतं. पण बर्मन त्यांची शैली इतकी अप्रतिम होती की आजही मी त्यांना द्वंद्वगीतांचा तर बादशहाच म्हणते. त्यांच्यासारखे डुएट्स नाही कुणाला करता आले. इतकी सुंदर इंटरॅक्टिव्ह डुएट्स आम्ही म्हणतो. आम्ही जेव्हा चित्रपट संगीताचं सौंदर्यशास्त्र मी शिकवते तेव्हा त्याला मी नाव दिलेलं आहे इंटरॅक्टिव्ह डुएट्स. ज्या डुएट्समध्ये सवाल जवाब चालतो, रेसिप्रोकेशन आहे, अशी डुएट्स बांधण्यात एक नंबर म्हणजे बर्मनदा.
रुत है जब तुमको यहाँ कैसे बुलाएं, ठंडी हवाएं।
हे गाणं का सुंदर आहे?
कैसे बुलाएं, ठंडी हवाएं लहरा के आए. रुत है जब तुमको यहाँ कैसे बुलाएं, ठंडी हवाएं.
गंमत अशी जमी से, मग ती ओळ सुद्धा एखादं पीस वाऱ्यावर तरंगत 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 खाली यावं तशी खाली येते.
मेरा जीना मेरा मरना पलकों के तले.
असं मी वाक्य जर म्हटलं तर ओके, एक त्याचा एक भाव आहे. प्रत्येक शब्दावरचा जोर मी बदलत गेले तर त्याचा कोन बदलत राहतो, ज्याला कोनोटेशन म्हणतो ते बदलत राहतं. माझं आज जळगावमध्ये व्याख्यान आहे, माझं आज जळगावमध्ये व्याख्यान आहे, काल नाही. माझं जळगावमध्ये व्याख्यान आहे, भुसावळचा अजून नंबर यायचा आहे. म्हणजे बघा, ह्याला व्याकरणात आणि संगीताच्या शास्त्रात आम्ही स्वर काकू भाव असं म्हणतो. ते नाव ऐका आणि विसरून जा, तुम्हाला कोणी पेपरमध्ये नाही टाकणार आहे ते. पण हा विचार आपल्या शास्त्रकारांनी केला आहे एवढंच मला सांगायचं आहे. हा विचार झाला कुठे? भरताच्या नाट्यशास्त्रात झाला. नाटकात जेव्हा वाचिक अभिनय करतो त्यात हा विचार आला. बरोबर आहे ना? नटाला हे कळलं पाहिजे. प्रत्येक गोष्ट तीनदा येते. तीन लेअर तर आपण पाहिलेच, तीन थर तर आपण पाहिलेच, तीन काय काय याच्यात?
लग जा गले.
हा एक तिहाईचा प्रकार. दुसरा माहिती आहे तुम्हाला, याचे जे म्युझिकचे पीसेस आहेत ना त्यातही तिहाई आहे.
अशा काही काही गोष्टी असतात ज्यांनी ना त्या गाण्याला एक थीम येते, त्याला एक शरीर मिळतं, त्याला एक चेहरा मिळतो, त्याला एक तोल मिळतो. आम्ही संगीताच्या सौंदर्यशास्त्रात किंवा कुठल्याही सौंदर्यशास्त्रात एखादा शिल्पकार आज इथे असतील, पेंटर असतील, त्यांना प्रमाणबद्धतेचं विचारा ना महत्त्व. प्रत्येक गाणं हे सुद्धा एक शिल्प आहे. म्हणून गाणं हे तर मला जसं दिसतं ना ते मला एक पूर्णाकृती मानवा मानवाचाच त्याच्यात भास होतो. का तुम्ही गाण्याला मुखडा म्हणता ना, मुखडा म्हणजे चेहरा. मग जर मुखडा आहे तर बाकीचेही अवयव आहेत, बाहू आहेत, पूर्ण शरीर आहे गाण्याला. आणि एखादी सुंदर स्त्री धीमी पावलं टाकत चालत यावी तसं गाणं आपल्या अंतर्मनात असं येतं आणि कानातून आत झिरपत राहतं. एका गाण्यावरून जीव ओवाळून टाकावा अशा या रचना आहेत. मदन मोहन हा फार गुंतवणारा विषय आहे. मदन मोहनचं खासियत आणखीन ही होती, ही हुरहुर लागली मनाला, पुन्हा भेटू की नाही आयुष्यात माहीत नाही, म्हणून शायद शायद फिर इस जन्म में मुलाकात हो ना हो. की तुम्हाला असं वाटतं, आपल्याला असं वाटतं की इको इफेक्ट सारखं काहीतरी ते आहे. इको इफेक्ट वगैरे काही नाही. लताबाईंनी सरळ सरळ पुढचा पडदा, मधला पडदा आणि मागचा पडदा, म्हणून ते इतकं
लग जा गले.
असे ते तीन लेयर्स आहेत. हे जर केलं नसतं तर तुम्ही म्हणाल चाल तीच. आता मी एक आणि त्याचा मला अतिशय अभिमान आहे. म्हणजे पूर्ण तुम्हाला हा मुद्दा कळल्याशिवाय मी पुढे जाणार नाही. हो हो, असं नाही. टाळा कसा करायचा? जे गणित शिकले असतील किंवा शिकवत असतील त्यांना हा रोजचा शब्द असतो, टाळा करा मगच मान्य करा उत्तर. तर माझा टाळा असा आहे, सरळ सरळ गाऊन बघूया, कुठलेही लेयर्स न वापरता तीच चाल तेच शब्द गाऊन बघूया की. अहो मी जर असं गायले तर
रात.
असं होईल ते इथे. का काय झालं? सगळी अक्षरं एकाच पडद्यावर येत राहिली, कुठेच त्याला लेअर नव्हता, मॉड्युलेशन नव्हतं.
लग जा गले
आणि
लग जा गले.
यात फरक आहे ना, चाल तीच आहे, शब्द तेच आहेत, गायकी वेगळी आहे. आणि
जळगावात नव्याने स्थापन झालेला सुरसंग सुरसंगम संगीत मंच या संस्थेद्वारे एक नवीन प्रकारचा कार्यक्रम आपण जळगावात गंधे हॉलमध्ये आयोजित केला होता. मुंबईच्या सुप्रसिद्ध गायिका डॉक्टर मृदुला धाडे यांचा रहे रहे ना रहे हम हा कार्यक्रम आपण तिथे त्यांनी सादर केला होता. संगीतकार मदन मोहन, लक्ष्मीकांत प्यारेलाल, जयदेव या संगीतकार लोकांनी लताबाईशी गाणं म्हणताना कशा प्रकारचे बारकावे त्या गाण्यामध्ये होते ते त्यांनी ते अत्यंत चांगल्या रीतीने त्यांनी उलगडून सांगितलेले आहेत आणि लोकांना एक अविस्मरणीय कार्यक्रम बघायला मिळाला आहे आणि अशाच प्रकारचे कार्यक्रम पुढे करण्याचा मानस संस्थेचा आहे. गाण्याचं जे शीर्षक आहे रहे ना रहे हम, हे गाणं त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने सादर केलं. नंतर लग जा गले से के फिर हसी रात न हो हे पण चांगलं गाणं सादर केलं. त्याचप्रमाणे मेरी सांसों को जो महक आ रही है या गाण्यामध्ये जे बारकावे होते त्यांनी व्यवस्थितपणे लोकांना उलगडून सांगितले. ज्याला संगीत माहीत नाही अशांनासुद्धा त्यांनी अशा रीतीने उलगडून सांगितलं की त्यांना संगीताबद्दल लोकांना रस निर्माण झाला आणि एका गाण्यामागे एका संगीतकाराची, गीतकाराची आणि गायकाची किती मेहनत असते त्या मेहनतीला त्यांनी खूप चांगल्या रीतीने सरळ सोप्या भाषेमध्ये उलगडून सांगितलेलं आहे. आणखी संगीतकार S D Burman, Madan Mohan, Salil Chowdhury, Jaydev, R D Burman, Shankar Jaikishan या लोकांसोबत लताबाईंनी जेही गाणे म्हटले त्यातले जे बारकावे होते ते मृदुलाजी यांनी खूप चांगल्या रीतीने उलगडून सांगितलेले आहे. आणि नंतर शेवटी असं झालं की प्रेक्षकांचासुद्धा असा प्रतिसाद होता की कार्यक्रम संपायला नको न, पण वेळेच्या अभावी त्यांनी कार्यक्रम संपवला आणि पुन्हा येईन असं त्यांनी रसिकांना सांगितलं.